कर्मचारी टीपीडीमध्ये तीस टक्के पगारवाढ होणार आहे. राज्य सरकारने कर्मचारी आनंदाची बातमी आहे. जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्यांच्या महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढ होणार आली होती. त्यामध्ये घडामोडी भत्ते वाढ होण्याची शक्यता निर्णय झाला आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार महागाई भत्त्याची झाल्यानंतर घडामोडी वाढ करण्यास निश्चित करण्यात आलं आहे. महागाई भत्त्याची वाढ दोन महत्त्वपूर्ण टप्पे आहेत. जेव्हा महागाई भत्ता पंचवीस टक्क्यापर्यंत वाढतो तेव्हा भत्त्याची वाढ होणे करणारे आता महागाई पन्नास टक्के गाठले आहे, तेव्हापासून घडामोडी भत्ते वाढ होण्याचे नियोजन आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अपेक्षित वाढ. या वर्षातील जुलै महिन्यात सरकार कर्मचारी महागाई भत्ता पुन्हा वाढ मिळणार आहे. या वाढीमुळे कर्मचारी सुधारणा दरात घडामोड मिळणार आहे. ही बातमी कर्मचारी दुहेरी आनंदाची ठरणार आहे. केंद्र शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय. केंद्र शासनाने चार जुलै दोन हजार चोवीसमध्ये रोजी एक महत्त्वपूर्ण काळीपूर्ण आदेश जाहीर केले आहे. त्या आदेशात पुढील महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत. एक. वित्त विभागातील बारा मार्च दोन हजार चोवीसच्या कार्यान्वयन विज्ञानानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यांनी पन्नास टक्के वाढ होण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून घडामोडी भत्त्याची सुधारणा करण्यात येणार आहे. घरभाडे भत्त्याची वाढ प्रमाण कर्मचारी कार्यालय ठिकाणापासून घडामोडी खालीलप्रमाणे वाढ होणार आहे. काही शहरामध्ये तीस टक्के तर दोन शहरामध्ये वीस टक्के तर तिसऱ्या ठिकाणी दहा टक्के ही वाढ कर्मचारी सर्वसामान्यांसाठी होणार आहे. महत्त्वाचा आहे. हा निर्णय सरकार कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे. त्या एकूण वेतन लक्षात घेत वाढत आणि दोन टक्के वाढ महागाई भत्ता आर्थिक स्थिती बळकट करणे ठरले आहे. शहर भागात राहण्यासाठी कर्मचारी विशिष्ट मदत होणार आहे. घरभाडे वाढ होणार आहे. या निर्णयामुळे सरकार कर्मचारी आनंद, आशीर्वाद आणि भविष्य अशा प्रकारची वाढ होण्याची होतील अशी अपेक्षित आहे. कर्मचारी कार्यालय वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीबद्दल आकर्षक वाढ होते. आर्थिक व्यवस्था चालना मिळू शकतात. कारण कर्मचारी अधिक पैसा मिळू शकतात. केंद्र सरकारचा हा निर्णय सरकारच्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणार आहे. महागाई भत्ता आणि घडामोडी भत्ता वाढ होण्याची असल्याने कर्मचारी आर्थिक स्थिती सुधारणा होण्याची अपेक्षित आहे. या निर्णय कर्मचारी कल्पना घेतली महत्त्वपूर्ण पाऊल पोहोचले आहे. यामुळे कर्मचारी जीवनात सुधारणा होण्याची मदत होईल. त्यामुळे कर्मचारी वाढ अशी आवश्यक आहे.